नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी नेहमीच्या आळूवडीपेक्षा ह्या वेळेस जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आळूवडी. ही जी पानं मी घेतलेली आहेत ही गावरान आळू नाही आहे. गावरान आळू जरा खाजवते, तर ही अजिबात खाजरी नसते. तर या प्रकारे आळूची पानं वापरायची जर असतील तर. आता सुरुवातीला आळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर याच्या ज्या शिरा आहेत त्या चाकूच्या साहाय्याने कट करायच्या आहेत. तर याच्या शिरा अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, या प्रकारे सर्व हे देठ पण कापायचं आहे आणि याच्या शिरा पण अशा कापून घ्यायच्या आहेत. खूप जर जाड असतील तर कापायची गरज येते आणि जर नसेल तर मग एवढी गरज पडत नाही. कोवळी पानं जर असतील तर फक्त देठ कापून घ्यायचं आणि जरा जाड पानं जर असतील तर हे या प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर आता हे जे पानं आहेत हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. काय करायचं आहे, मध्ये एक चीर द्यायची आहे, त्याचे दोन भाग करायचे. मग याचा असा रोल बनवायचा आहे व त्यानंतर बारीक बारीक असे कट द्यायचे आहेत व सर्व आळू या प्रकारे चिरून घ्यायची आहे. या प्रकारे ही आळूची जी पानं मी वापरलेली आहे ती घरचीच आहेत, विकत आणलेली नाही आहे. मी घरीच आळू लावलेली आहे. तर आता पावसामुळे आळू खूप छान आलेली आहे, पण छोटी छोटी आहे जरा, तर तीच मी इथे वापरलेली आहेत. या प्रकारे बारीक सर्व आळू चिरून घ्यायची आहे. आळूची पानं आता बारीक चिरून झालेली आहेत. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची, जिरे आणि धने आणि लसूण हा घेतलेला आहे व हा मिक्सरमध्ये थोडासा जाडसर करून घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला धने आणि जिरे सुरुवातीला फिरवून घेऊया मिक्सरमध्ये. यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. आता हे पहा, या प्रकारे जाडसर आपल्याला मिक्सरमधून हे सर्व काढून घ्यायचं आहे. एक ताट घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये कापलेला आळू टाकायचा आहे. आता या आळूमध्ये हे वाटलेलं मिश्रण टाकायचं आहे सर्व. इथे तुम्ही लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये मी सुरुवातीला थोडासा रवा घालणार आहे, 2 चमचे घातलेला आहे. आणि यामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल तेवढं घालायचं आहे. सुरुवातीला मी 3 चमचे हे घालून घेणार आहे. हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ पण घालायचे. आता हे सर्व कालवून घ्यायचं आहे पाणी न टाकता. बघायचं आहे की यासाठी किती पीठ बसेल. मिठामुळे पाणी सुटतं आणि आळूही धुवून घेतलेली आहे, त्यामुळे त्यालाही पाणी सुटलं जातं. बेसन पीठ लागणार आहे, तर बेसन पीठ मी अजून टाकलेलं आहे. त्यामध्ये चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे त्याला, म्हणजे आळूची वडीची जी टेस्ट आहे ती पण छान लागते. आणि आळू जर खाजरी असेल तर ती एवढी प्रमाणात लागत नाही. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडेसे तीळ घालूया. हे पीठ आता इथे तयार झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि याचे आता रोल बनवायचे आहेत व त्या उकडून घ्यायच्या आहेत. याचे असेच हातावर रोल करायचे आहे. तुमच्या साईजनुसार तुम्ही मोठेही करू शकता. मोठे जर केले तर ते शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्ती लागतो, म्हणून जरा मी मीडियम साईजचेच या प्रकारे असे रोल बनवणार आहे.
ज्यांना आळूवडी करण्यास जरा थोडंसं अवघड वाटतं किंवा नवीन मुलींना पण आळूवडी जमत नाही, तर त्यांच्यासाठी हा पर्याय खूप भारी आहे. ट्राय त्या नक्की करू शकतात, एकदम सोपं आहे. याला मी थोडासा रवा घातला आहे, तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. ती कढई या चाळणीच्याच मापाची असल्याकारणानं मी ती वापरत असते, कुठलीही गोष्ट वाफवायची असेल तर. आता यावर झाकण ठेवायचं आहे. हे ताट झाकण ठेवत आहे. उकळी येईपर्यंत, पाण्याला उकळी येईपर्यंत फुल गॅस केलेला आहे मी. पाण्याला उकळी आली की मंद गॅस करायचा आहे आणि 15 मिनिट हे या ज्या वड्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. इथे 15 मिनिट झालेले आहेत आणि आता हे पाहू शकता ह्या वड्या इथे वाफून झालेल्या आहेत. आता या थंड झाल्यानंतर कापून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. इथे या वड्या थंड झालेल्या आहेत, आता त्या कापून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावर कापल्या की छान कट होतात त्या, म्हणून थंड झाल्यावरच कापून घ्यायच्या आहेत. एकदम छान खुसखुशीत अशा या वड्या होतात. एकदा नक्की करून बघा. नेहमीच्या आळूच्या पानांपेक्षा या वड्या जरा वेगळ्या आहेत. हे पाहू शकता किती छान कलर आहे. तेल तापलेलं आहे. आता एक एक वडी आपण यामध्ये सोडूयात आणि गॅस हा बारीक करायचा आहे. या वड्या आता तळून झालेल्या आहेत. या आता व्यवस्थित निथळून अशा घ्यायच्या आहेत आणि मग एका डिशमध्ये काढून घ्यायच्यात.
हे पहा, इथे या आळूच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूप छान होतात आणि एकदम खमंग अशा कुरकुरीतही होतात. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान अशा झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.